अवधूताची_आरती. जय देव जय देव जय देव अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. तुझे दर्शन होता जाती ही पापे, स्पर्शन मात्रे विलया जाती भवदुरिते. चरणी मस्तक ठेवूनी मनी समजा पुरते, वैकुंठाचे सुख नाही या परिते. जय देव जय देव जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. सुगंध केसर भाडीवर टोपी टिळा, कर्णी कुंडले शोभती वक्षस्थळी माळा. शरणागत तुझे होता भय पडले काळा, तुझे दास करती सेवा सोहळा. जय देव जय देव जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. मानवरूपी काय दिससी आम्हा, अक्कलकोटी केला यती वेशवास. पूर्ण ब्रह्म तोची अवतरला खास, अज्ञानी जीवासी विपरीत हा भास. जय देव जय देव जय गुरुदत्ता. देव जय देव जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. निर्गुण निर्विकार विश्वव्यापक स्थिरचर, व्यापिली अवध्या उतरली एक उरलासी एक. अनंत रूपे धरसी करणे माईक, तुझे गुण वर्णिता थकले विधिलेख. जय देव जय अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. त्याचीही फलप्राप्ती सद्गुरूची भेटी, सुवर्ण ताटी भरली अमृतास वाटी. शरणागत दासवरी करी कृपा दृष्टी. जय देव जय देव जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता.